संगमेश्वर कॉलेजच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने दिनांक 6 व 7 मार्च 2024 रोजी संगमेश्वर कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 6 मार्च रोजी प्रभारी प्राचार्य ऋतुराज बुवा यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करून सुरुवात करण्यात आली. या महोत्सवात गायन, नृत्य, रांगोळी, वक्तृत्व, अभिनय अशा पाच प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत एकूण 109 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या महोत्सवाच्या बक्षीस वितरणास प्रसिद्ध शास्त्रीय गायक दीपक कलढोणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी त्यांनी गायन व एकूणच सर्व प्रकारच्या कलाप्रकाराबाबत विचार व्यक्त करताना सांगितले की, मानव जीवनात कलेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. कला माणसाला माणूस बनवते, त्यामुळे मानवाच्या अंगी कुठली तरी कला हवीच. गायन कसे करावे याचे प्रात्यक्षिकही त्यांनी दाखवले. या स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर नानासाहेब गव्हाणे, डॉक्टर सारीपुत्र तुपेरे, बळवंत जोशी, निखिल भालेराव, संगमेश्वर बिराजदार, ममता बोली, प्राची जेऊरे, महेश क्षीरसागर, अभिजित केंगार यांनी केले. पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी, प्राध्यापक विष्णू विटेकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर दादासाहेब खांडेकर उपस्थित होते. हा महोत्सव म्हणजे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केलेले व्यासपीठ होते, ज्यात 11वीपासून पदव्युत्तरपर्यंतचे संगमेश्वर कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. हा कला महोत्सव यशस्वी व्हावा यासाठी विद्यार्थी कलाकार जैद हसन शेख, सलोनी पानपाटील, दीपा सलोटगीमठ, संजना गायकवाड, रुद्र बेसरे, प्रांजल तंबाखे, गायत्री मेत्रे, आदित्य पांडे, तेजस कदम, प्रज्योत झाडे, अपूर्वा तलवार यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.